प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंगवावे रंगा. पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंगवावे रंगा. लटिके ते फेडा लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पिडा, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंगवावे रंगा. पांडुरंगा
करू प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबा ते सद्गुरु दास तुका. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. शिव भोळा चक्रवर्ती
त्याचे पाय माझे त्याचे पाय माझे कीर्ती, त्याचे पाय माझे कीर्ती. चक्रवर्ती त्याचे पाय माझे कीर्ती, त्याचे पाय माझे कीर्ती, त्याचे पाय माझे कीर्ती. वाचे वरता शिवनाम,
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे, माझे पाय त्यांच्या शेती. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देविलिया प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे भय. आज या ठिकाणी हडपसावरगाव या मौज या गावात चातुर्मास निमित्त असं नाही चार महिने हे जे काही परमार्थाचे हे काकडा भजन हरिपाठ पुन्हा एखादं शास्त्राचं वाचन पारायण हे जे पुन्हा अखंड विनाय नारदाचा विनाय सारखा त्यातली त्यात तुम्हाला पुन्हा सांगतो जे काही विनाय घेत होते किंवा घेत आहेत असं बोट टाकलं मुखातून निघलं पाहिजे रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय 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 रामकृष्ण हरे.
नाही तर बोट चालले की कर बोलणं चाललं. स्वर आहे काय माझा स्वर काय करतो माहिती आहे का? कोण माझा स्वर काय करत असतो? स्वर एकाग्र करीत असतो. काय होतं? सगळ्या तारा जर व्यवस्थित लागल्या ना.
एक सूर तयार होतो. या किती तारा येतात? चार आहेत का पाच आहेत?
पाच.
चार. गिनेला असतात चार, पण खुट्या पाच आहेत त्याच्या. हे पाच. म्हणून आपल्या खेड्यापाड्याने निवाडा करणारे किती असतात?
पाच पंच.
हा सरपंच म्हणजे तेच पाच,
पाच पंच. पंच
म्हणजे पाच देवता. कसे आहेत त्या? आपल्या गावाचा व्यवस्थित निवाडा व्हावा म्हणून त्या काय नेमलेल्या आहेत? म्हणून ते नाही आपल्याला उकल हे झालं उकल, चला बरं त्या पंचाकडे चला बरं. मग ते पाच जण काय करते?
पंच.
पाच. मग पाचाचा स्वर सारखा लागला पाहिजे का पाच पाच तराचे लागले पाहिजे?
एक पाहिजे सूर, एक पाहिजे सूर.
हा, एक लागले पाहिजे. मग आवाज कसा निघतो?
एक सारखा.
हा, एक तांबेली एक ढिल्ली लगे लगे भनंग टोंग. आपल्या संसारामध्ये असे सूर लागले पाहिजे बरं का. हो, हा, बायकोचं तोंड तिकडं, नवऱ्याचं तोंड इकडं, पोराचं तोंड तिकडं, मेळ नाही बसत बा. घरामध्ये सूर लागला पाहिजे. हम्म. भाजीमध्ये सुद्धा नाही तिखट जास्त, मीठ कमी, तेल भलं चोपडं चापडं. बाई हुशार कोण? सगळं म्हणजे हिशोबात कसं पाहिजे ते. म्हणजे थोडक्यात कोणती गोष्ट कशी पाहिजे?
हिशोब. हिशोब.
चहा करायचा जरी बरोबरच पाहिजे. तेव्हा मेळ बसतो. चहा जोरदार झाला, भाजी जोरदार झाली, काय घर म्हणा वा वा, याला म्हणजे घर कधी भांडण नाही, कधी काय नाही, काय नाही. म्हणजे स्वर कसा आहे?
एक.
एक सारखा.
हा, ध्यानात घ्या. म्हणजे म्हणून आमचे तुकाराम म्हणतात, लावणी मृदंगा सुरते टाळ घोष. देऊ
देव ब्रह्मरस
हो.
असं काही अवमेळ नाही सांगितलं आपलं साधू संतांनी, आपण अवमेळ करावी. लावणी मृदंग येण्याला सुरती म्हणते, लावणी मृदंग सुरती टाळ आणि हे
घोष.
आणि ह्या स्वरामध्ये काय सेवन करू? ब्रह्मरस शिव म्हणले का विषयरस शिव म्हणले?
ब्रह्मरस.
हा हा रस या शब्दाचा अर्थ बरं का, रस म्हणजे आनंद.
ब्रह्मरस.
रस शब्दाचा अर्थ काय होतो?
आनंद.
बोलण्यात रस आस वाटला पाहिजे, गाण्यात रस वाटला पाहिजे. रस म्हणजे आनंद झाला पाहिजे. लावणी मृदंग सुरती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने. विठ्ठल विठ्ठल शिव ब्रह्मरस आवडीने. तुकाराम महाराज म्हणले लावणी मृदंग म्हणजे सांगायचे तात्पर्य सगळ्या तारा कशा लागल्या पाहिजेत. येण्याचं सुद्धा तसंच आहे, सगळे घरं बरोबर लागले पाहिजे का कमी आधी. एक लागलं पंचममध्ये, एक लागलं चौथीमध्ये, टनांग भनांग. म्हणून हे सगळं असं फिरू फिरू लावतील का नाही, त्याच्याबरोबर आवाज आला पाहिजे. हा जमला आता. म्हणजे मृदंगाचे बी घर बरोबर लागले पाहिजे, येण्याच्या तारा बरोबर लागल्या पाहिजे. म्हणजे बरोबर लागलं तर समजा आनंदाचा रस येतो, नाही तर मग किती तुमचा असू द्या गरिबी श्रीमंती काय मिळ बसत नाही. सांगायचं तात्पर्य, जशा गावाचा निवाडा करण्याकरता पाचच मानलेले, तसं भगवान शंकराचार्यांनी आपल्या सगळ्याचा उद्धार होण्याकरता पाच देवता निवडलेले. किती माहीत असलं तर बरंच आहे, नाही तर माहिती करून घ्या. होय, माहिती असलं तर बरंच आहे, नसली तर माहिती करून घ्या आणि सांगणाऱ्यांनी माहिती करून द्या, ऐकणाऱ्यांनी माहिती करून आणि सांगणाऱ्यांनी जर त्याला माहीत असलं तर, नाही तर चोरून ठेवा.
घ्या.
नाही म्हणजे आता ह्या सप्त्यात जरा चोरून ठेवायचं, दुसऱ्या सप्त्यात पुन्हा खुलासा करायचा, असं नाही.
जगद्गुरु शंकराचार्याने जगाचा तसं तर देव निर्गुण निराकार एकच आहे. एक हरी आत्मा जीवा शिवा एक एक हरी, हरी म्हणजे ब्रह्म बरं का, ब्रह्माला हरी म्हणतात. एक हरी आत्मा, हरी एक आत्मा आहे, हरीच आत्मा आहे.
आत्मा. हरीच आत्मा आहे.
पुन्हा तुम्हाला सांगायला लय समजून घ्यायचे आणि समजून घेतलं ना व्यवस्थित आनंद वाटतो, निर्भयता येते, स्थिरता येते. जर आपल्या जीवनामध्ये स्थिरता नसली ना, समजा आपल्याला व्यवस्थित कळणार नाही. हा, जसं औषध गोळ्या खाऊन जर कन्न बंद राहिलं नाही ना, कन्न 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 कवा असतंय?
पूर्ण असं.
बरं, हौशीनी कन्न असतंय का ना नाही रज असतो का होय कसं? हा, बरं, नाटकी अजून पहा तुम्ही, नाटकी ढेकर नाटकी कन्न जरा वेगळंच वाटतं. एखादा पाहुण्यात पाहुण्यात असं असं जरा उगत भूषणातला पाहुणा असतो, असतो नागवा, पण पाहुण्यासमोर काय करायचं?
पूर्ण दाखवायचं.
गेले पाहुण्याच्या घरी आणि ते लागलेले त्या भुका, पण यायला काय दाखवायचा? आपला हे दाखवायचं, नाही आम्ही जेवून आलो होतो, हे हे का ढेकर यायला. ओ आता मला सांगा, भूक लागल्यावर ढेकर आनंदाने येतो का कुचत येतो?
कुसत येतो, कुसत येतो ना तो बळजबरीनच ना.
हा, बळजबरीच नाही, बळजबरीचं राम राम. आता त्याला काय दाखवायचं? त्याला त्या पाहुण्याला भूषण दाखवायचे की आम्ही हे का ढेकर, आणि पोट भरल्यावर ढेकर ही म्हणून लागवतो का येतोस?
जेवून आलो.
येतो.
म्हणजे आनंदाने पोट पोट आता भरलं म्हणजे आनंदाने वेगळं. तसं कन्न म्हणल्यावर दुखत म्हणल्यावर कण म्हणायची कण म्हणायची गरज नाही.
नाही.
महाराज एक दृष्टांत सांगत असते, म्हणले याच्यासारखा एक विद्यार्थी होता, आपल्या नोकरीला होता. दोघंच नोकरीला म्हणल्याच्या नंतर त्याला दोघालाच राहावं लागतं, कारण सगळंच काही कुटुंब तिथं येत नाही त्या गावाला. नोकरीच्या ठिकाणी मास्तर कोणी जर असला तर किंवा ऑफिसमध्ये काम करणारे, ते आणि त्याची बायको आणि त्याला एक होता मित्र.
दोघं
ते मस्त आनंदाने तिथं काम केलं, पण हिचं दुखत होतं. कोणाचं? त्या मित्राच्या बायकोचं दुखायचं, फनफन हे ते सगळं अंग फुटून निघलं. लागली ती कणायला, दिवसभर कणायली. मालक कुठं ड्युटीला आणि ही कुठं घरी. म्हणजे आलं पाच वाजता कुठून त्या ड्युटीहून हा हाफिसाहून आलं.
ड्युटी
आता ते घरी फनफन कणायला लागली. बरं झालं म्हणजे तुम्ही आले, मी तुमचीच वाट पाहिली. आणि ही तर काय करायली, कणायली. बरं बळच कणायली का अंग दुखायला म्हणून कणायली?
अंग दुखायला
हो, हां, तिचं काय दुखत होतं? आणि ती काय म्हणली, आता दोघंच, दोघाचा दोघावर जीव पुन्हा असतोच. मग ती म्हणायली की तुम्ही बसा इथं बाजावर, मी काय झाले कणू कणू बेजार झाले, थकले, आता तुम्ही माझ्यावरचं कणा.
दम
काय म्हणाली, मी काय करते, मी शांत होते आणि तुम्ही काय करा, ते तुमचं कणं मी काय करी ऐका ना.
माझ्यावर माझ्यावरच कण
आता याचं दुखत होतं का तिचं दुखत होतं?
तिचं दुखत होतं, तिचं दुखत
हा, ती सहज कणत होती का मुद्दाम कणत होती?
दुखत होतं कणत
हा, ही सहज येत होतं का ती आणत होती?
आणि
आता ती काय म्हणली, तुम्ही काय करा, आता याचं दुखायलं का?
कणा नाही
पण आता याला काही निर्भीडपणाने म्हणता येईना, जराशी थोडंसं क असतंच काहीतरी अडचणी असतात, दोघायच्या दोघालाच अडचणी माहीत. मग हे काय म्हणली, बरं आता नाईलाज असतो, याला सुद्धा काय करावं लागायले
कणावं लागलं.
बाजावर बसून. आता मग काय झालं, ते करावं लागले तर ते त्याचा जो मित्र होता, कोणाचा, त्याचा जो मित्र होता, ते म्हणला यांनी तर पाहिलं तर ह्यो तर कणायला आणि ह्यो तर हाफिसमध्ये
हां,
चांगला होता.
चांगला होता. अरे म्हणले रामा तुला काय झालं? अरे म्हणलं माझं दुकान तिचं दुखायला मी कणायला. दुखायला कुणाचं?
बायकोचं.
मला वाटतं आपलं सगळं असंच झालेलं आहे. खरं तुम्ही तुम्हाला आरशात पाहायला असन, पण मला तरी वास वाटतं की आपल्याला आपण आरशात पाहिलं बरं का. माझं कसं तुम्ही पाहता का आरसा?
आणि तुम्ही काय म्हणतात, कोणाचं तोंड पाहिलो, कोण पाहिलो, बरोबर आहे नाही? चुकलं का बरोबर आहे? हे भाऊ तुम्ही पाहता का नाही?
बरोबर.
कोणाला पाहिले
आपण आपल्यालाच पाहतो.
का दुसरं पाहिलं?
नाही.
होय, दोघांचं बरोबरच नाही. आता सगळेच असे म्हणून लागल्यावर हे चूक आहे का बरोबर आहे? बोला.
बरोबर आहे.
हा कसं आहे हो, कसं होय?
असं म्हणल्यावर बरोबर.
नाही, सगळे जर म्हणू लागले,
हम्म. हम्म.
सगळ्यांनी जर मतदान दिलं तर मग ते बरोबर वाटेल का खोटं वाटेल?
हा. बरोबर
आणि बरोबर आहे का खोटं आहे?
होते.
पण सगळेच म्हणायलेत ना.
हा.
लक्षात आलं का? मी पडिले रूढ जगा परिचार
जगापरी चालविती व्यवहार
चालविती व्यवहार सत्य सत्य असूनी का सत्य म्हणूनही.
म्हणून
लक्षात आलं का हो? नाही, तुम्ही पाहिले आरशात का तुम्हाला पाहिलं तुम्ही आरशात? हम्म
तुम्ही पाय.
आता बघा थोडक्यात ना, आता आपल्याला इथं उकलच करायचा.
हम्म.
जे उकल झाला नाही आणि झाला असलं तर मी आता दंडवत घालीन, आणि नाही झाला तर मग उकल करण्याकरता काय करायचं?
हम्म.
आणि पुन्हा तुम्हाला सांगतो, आपण असं समजा महादेव मा हे मा आपले हे महाराज हे मा आता केलं ना आपण नमन
प्रयत्न.
हां.
त्या ह्याला, पुन्हा त्या पांडुरंगाला असं उभं राहील त्याला, त्या आंबाबाईला, सगळ्याला हे काय आणायचं, सहाय्य करायचं आणि हे आमचं बघा म्हणायचं, बाबा हे आमचं बरोबर आहे का चूक आहे. हे सगळे तज्ज्ञ येते. ते कसे येतं?
तज्ञ
तज्ज्ञ येतं, ते तुम्हाला बरोबर रस्ता दाखवणार.
सांगा.
मग आता लक्षात आलं ना? मग आता नऊ जणं म्हणायले, हे आम्ही एक उदाहरण सांगत असतो, नऊ जणांनी खेटरांनी पाणी पिलं
ये.
आणि एक जणांनी नाही पिलं. पण विचारसागरीमध्ये प्रश्न झाले, किती जणांनी पिलं?
नऊ जण.
नऊ जण.
आणि हे काय म्हणलं, ताणून ताण पिऊ नका राव, आता आपण जाऊ गावाकडं. नाही म्हणले तहान लागलं, तुला काय होतं एकल्याला, आम्हाला का काय रे सखाराम, काय रे तुकाराम, काय रे हरी, हो म्हणले मग आपल्याला तहान लागले. हे काय म्हणतं आता? मग त्यांनी नऊ जणांनी खेटरांनी पाणी पिलं. मग हे काय म्हणलं, मी गावात सांगेन सगळ्याला,
हम्म. हां, खेटरान पाणी पिले.
सावरगावाला चला म्हणले, मी तुम्हाला सगळ्याला सांगतो. सगळ्या लोकाला, सावरगावातल्या महिलांना, मावशीला, काकीला, ह्या ह्यांनी काय केलं, खेटरांनी पाणी तरी मग नाही म्हणले आमचे नवे आहेत ना, पण खेटर आहेत ना.
खेटरानं पाणी
ते काय म्हणाले, नवे आहेत पण काय आहेत?
नवे असले तरी खेटर आहे. खेटर आहे.
हे म्हणला मग सगळ्याला सांगायला हे आरडू आरडू की यांनी काय केलं, आणि ते सगळे विरोधी पक्षवाले एक झाले
खेटरानं पाणी. हम्म.
नऊ जण. तू म्हणला तू किती आहे,
एक.
एक
आम्ही किती आहे, तर
नऊ.
नऊ.
आम्ही नऊ जण सांगू की यांनीच खेटरांनी पाणी दिलं.
हं.
नको पिऊ रे, नको पिऊ रे, नको पिऊ रे, पण ते काय आमचं गावातील लोक कोणाचं खरं समजते? हा, जरी नऊ जणांचं खरं समजलं पण खरं कोणाचं होतं?
एक जणाचं एकट्याचं होतं.
हा, या विठाला विठाला विठाला. मग आरशामध्ये तोंड पाहिलं ते माझंच पाहिलं. तुम्ही म्हणाल आरशात तोंड पाहिलं पण माझंच पाहिलं, माझ्याच कपाळावर मी काय लावला? गंध लावला. असे सगळे म्हणू लागले ते खरे का खोटे? बसतंय का? अरे बसण्यासाठी तर ईश्वराने शरीर दिलं राव, हे बाकीच्या भानगडीसाठी दिलेलं ते बसून घ्या आपलं हे. आप आता पुन्हा सांगतो ना, आपल्याला मिळालेल्या आपल्याला मिळालेल्या शरीराला आपण पाहिलं का आपल्याला पाहिलं?
आपल्या शरीराला पाहिजे.
हा हा जरा ध्यानात घ्या. ते आमचे कुठे ते आमचे मित्र बसले उभे ते गुरुजी बाहेर गेले का?
कोण
शिंदे.
ते शेवटला तिकडे बाहेर गेले.
हा जाऊ दे, त्या उपाय अवघच आमचा विषय झाला होता जेवता जेवता. आता ते सांगायचं तात्पर्य की रान जमीन नीट केल्यावर बरं का, नीट करायचे साधनं वेगळे येतं. नांगरी हाणावं लागती का, आपण सगळे शेतकरी येतं. जास्त जर बा कुंदाड झालं तर काय करावं लागतं?
मोगडा बी आणला.
नाही नाही, मोगडून जमत नाही
नागर नांगर आणला लागतो.
नांगर नांगरानंतर मोगडा.
तुम्हाला. नाही, तुम्हाला वावर आहे पण तुम्ही वावर नाही तर वावर धरे हे वावर करे का वावर धरे?
हा, वावर
हा धरलं येईन का आम्हाला वीस एकर जमीन म्हणून, पण काही रुमना हातात.
नाही.
हा चलू द्या, ते गौण विषय. हा मग लांब लांब जर काशे झाले तर काय करावं लागतो? नांगरी धरावं लागते, उलथ्याच पडत्यात काश्या. नंतर चांगला पाऊस मूर पडला तर मग काय हाणावं लागतं? मोगडं. त्याने काय होतं? उलथ्या पड्या त्यात का हुपसून निघा त्यात.
हो,
काय नंतर मग पाळी घालावं लागते. पाळी घातली की त्या माती फाती लागली काय होती, आणि मग ह्या महिलाला काहीतरी देऊन मग त्या काय करावं लागत्यात? याचावं लागते. मग तिथं कशी ज्वारी येते?
जोरदार
पिळदार येते का अशी पिंगट?
पिळदार
काही पेरा, मूग पेरा, काही कापूस पेरा, कसा निघतो?
पिळदार.
जोरदार निघतो. तसं म्हणजे ह्या बाकीच्या सगळ्या साधनांनी रान निर्मळ होतंय. कोणतं रान? ते नाही,
अंतकरण अंतकरण.
अंतःकरण
हे अंतःकरणरूपी रान काय होतं?
अंतःकरण रूपी रान निर्मळ होत.
निर्मूळ होतं. मग त्याच्यामध्ये मग काय करावं लागतं? मोग्याने पेरावं लागतं.
हम्म.
कशाने पेरते मोग?
मोग्याने.
हे कशाने पेरते?
मग
मोग माहिती आहे का तुम्हाला?
हम्म.
त्याला दोन कानं असते, एक खोकड असतं,
हा.
हम्म.
त्याला खालून नळी असती आणि ती नळीला पुन्हा असं कोण वदाराला खाली असतं आणि ते जमिनीत काय पडतं?
हम्म. बी.
बीबी पडत आणि झाकावं लागतं का ते झाकतच? काय योजना आहे, पडत बी आणि पुन्हा ते झाकत राहिलं साहिलं ना मग ते रासण्याने काय होतं?
झाकत.
झाकण.
बुजून जातं. तसे दोन कान आहेत.
हम्म.
किती कान आहे तुम्हाला बाबा? असं आहे का तुम्हाला? हो, हे एक. मग कानाला धरते एक जण. महिला काय करते?
हा.
एका हाताने एक कान आणि एका हातामध्ये हा असे तसे हे कान आहेत बरं का.
बी.
आणि त्या कानाची जी नळी आहे ना ती पारले का हृदयात जमिनी पोचतो गेलेली पुढं.
जमिनीपर्यंत.
हा, आणि मग ते पेरणारे जे आहेत ना तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, हे शब्दाचे काय करायला बी पेरायले गवताचं का धान्याचं?
धान्याचं.
हा, संतांचे बोलणं म्हणजे धान्याची पेर आहे बरं का.
धान्याचं. हम्म.
हा.
आणि आपले जे आपण मानलोत ना हा ते गवताची पेर.
हम्म. गवताची. गवताची.
मग आपल्या कानाने जास्त गवताचं बी पडायलं का संताचं?
गवताचं.
हा, आणि मग काय उगायलं सगळं हृदयामध्ये?
गवत.
हो, आहे का प्रमाण तुम्हाला? कान
कानी जे पेरीले डोळा ते उगवले.
हा
कानी जे पेरीले डोळा
कानी जे पिरीले डोळा हे
व्यापक हरी दिसे व्यापक भरिले.
हा हरिमुखी गाता.